Vaishalis रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आषाढ महिना सुरू झाला की घरोघरी gulachya kapnya केल्या जातात. तर बऱ्याच जणांच्या कापण्या या कडक होतात किंवा बऱ्याच वेळेस त्या चिवट होतात. पण असं होऊ नये यासाठी आज आपण सगळ्या साहित्याचं अगदी योग्य प्रमाण घेऊन एकदम मस्त खुसखुशीत तोंडात विरघळतील अशा gulachya kapnya करणार आहोत. आणि कापण्या करण्यासाठी जे नेहमी साहित्य घेतो त्यासोबतच आणखी एक साहित्य असं घालणार आहोत ज्यामुळे या कापण्या खायला मस्त खुसखुशीत सोबतच थोड्याशा कुरकुरीत पण लागतात, अजिबात वातड होत नाहीत. चला तर मग आता या gulachya kapnya कशा करायच्या ते पाहूया. gulachya kapnya करण्यासाठी आधी आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. यामध्ये एक वाटी गूळ घालूया आणि एक वाटीच आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे जेवढा गूळ घेतलाय तेवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सगळी मापं एका वाटीने किंवा पेल्याने किंवा भांड्यानेही तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच ज्या वाटीने तुम्ही गूळ घ्याल त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे आणि इतर सगळं साहित्य घ्यायचं आहे. साहित्याचं अगदी योग्य प्रमाण असलं म्हणजे कापण्या अजिबात बिघडत नाहीत. चमच्याने थोडंसं मिक्स करून घेऊया आणि फक्त हा गूळ मेल्ट होईपर्यंतच ही कढई गॅसवर ठेवायची आहे. याचा पाक वगैरे आपल्याला करायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. जास्त वेळ जर आपण याला गॅसवर ठेवलं तर मग या कापण्या कडक होतात. गॅस आता कमी ठेवूया आणि हा गूळ विरघळण्याची वाट बघूया. तर काही मिनिटातच तुम्ही पाहू शकता गूळ इथं पूर्णपणे विरघळलेला आहे. तर लगेच गॅस बंद करायचा आणि हे भांडं आता खाली काढून घेऊया आणि या गुळाच्या पाण्याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. तर आपलं पाणी थंड होतंय तोपर्यंत आपण इतर तयारी करूया. यामध्ये आपल्याला आता मोहन घालायचंय. तर त्यासाठी मी एक छोट्या कढईत 3 छोटे चमचे तूप घेतलंय. तर आपला पोहे खायचा जो चमचा असतो त्याने 3 चमचे तूप घेतलंय. ते आपल्याला गरम करून घ्यायचंय. फार धूर निघेपर्यंत गरम करायचं नाही. तर मी इथे तूप वापरलंय, तुम्ही तेल पण वापरू शकता. पण तुपाचं मोहन घातलं म्हणजे या कापण्या खाताना तुपाची चव लागते आणि खायला या खूप छान लागतात. इथे मी आता 2 वाट्या गच्च भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते या भांड्यात घालायचंय. ज्या वाटीने मी गूळ घेतला होता त्याच वाटीने गव्हाचं पीठ घेतलंय. थोडंसं मीठ घालूया. कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं म्हणजे चवीला तो पदार्थ छान लागतो. 1 चमचा वेलची पूड घालायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही 1 चमचा बडीसोप आणि 1 चमचा सुंठ पावडर सुद्धा घालू शकता. आमच्या घरी आवडत नाही त्यामुळे मी हे दोन्ही घातलेलं नाही. हाताने सगळं मिक्स करून घेऊया आणि हे तुपाचं मोहन या पिठावर घालायचंय. तूप खूप गरम आहे, हाताला पोळत असेल तर चमच्याने मिक्स करून घ्यायचं.
आणि थोडं थंड झालं की मग मात्र हाताने सगळ्या पिठाला हे तूप चोळून घेऊया. आता मोहन व्यवस्थित झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर हे पीठ हातात घ्यायचं, त्याची व्यवस्थित मूठ होतीये का ते बघायचं आणि मूठ व्यवस्थित झाली म्हणजे समजायचं की आपलं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मी याला हात लावल्यावरच हे पीठ मोकळं होतंय, म्हणजेच तुपाचं अगदी योग्य प्रमाण झालेलं आहे. आता गुळाचं पाणी पण पूर्णपणे थंड झालेलं आहे, गाळणीने गाळून घ्यायचंय आणि या पिठामध्ये घालूया. गाळणीने गाळून घेतलं म्हणजे यामध्ये कचरा असेल गुळामध्ये तर तो राहत नाही. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की गुळाचं पाणी आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यावरच या पिठामध्ये घालायचं आहे. जर गरम पाणी तुम्ही घातलं तर मग पीठ जास्त बसतं आणि पिठाचं प्रमाण जास्त झालं की मग या कापण्या गोडीला कमी होतात. तर चमच्यानी मी इथे हे सगळं मिक्स करून घेतेय. यामध्ये आता 2 टेबलस्पून बेसन घालूया, म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घालायचंय. बेसन घातल्यामुळे या कापण्या खायला एकदम खमंग लागतात. आणि आता 2 टेबलस्पूनच बारीक रवा घालूया. तर रवा घातल्यामुळे या कापण्या खुसखुशीत सोबतच थोड्याशा कुरकुरीत पण होतात. बऱ्याच जणांच्या कापण्या या नरम पडतात, तर त्यासाठी बारीक रवा जरूर घाला आणि बारीक रवा नसेलच तर जाड रवा मिक्सरला तुम्ही फिरवून घेतला तरी चालेल, म्हणजे या कापण्यामध्ये थोडासा कुरकुरीतपणा येतो. आणखी मी यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ घातलंय. आता सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि पीठ भिजवून घेऊया. पीठ फार सैल भिजवायचं नाही किंवा फार घट्टही भिजवायचं नाही. तर इथे पीठ भिजवून झालेलं आहे. तर यासाठी मी एकूण 2.5 वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर तुम्हाला हे पिठाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त लागू शकतो, अंदाज घेऊन घाला. आता यामध्ये आपण रवा घातलाय, त्यामुळे 15 मिनिट हे पीठ असंच झाकून ठेवूया, म्हणजे हा रवा छान भिजेल. आता 15 मिनिट झाली आहेत, तर पीठ अगदी चांगलं भिजलेलं आहे. यातून एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि बाकीच्या पिठावर झाकण ठेवूया. हातावर हा गोळा घेऊन चांगला मळून घ्यायचा आणि मग लाटून घेऊया. पीठ आपलं अगदी व्यवस्थित भिजलेलं आहे आणि अगदी पाहिजे तसं तयार झालंय, म्हणजे फार सैलही नाही झालं आणि फार घट्टही नाही, त्यामुळे अगदी छान अशी पोळी लाटल्या जातीये. तुम्ही पाहू शकता अजिबात पोळपाटाला चिकटत नाहीये. पीठ असं तयार झालं म्हणजे खाली तेल लावण्याची पण गरज पडत नाही. थोडंसं लाटून झालं की यावरून आता खसखस लावूया. खसखस घरात नसेलच तर तुम्ही तीळसुद्धा लावू शकता. आणि खसखस लावल्यानंतर थोडंसं हाताने दाबून घ्यायचं आणि मग लाटण्याने लाटून घेऊया, म्हणजे ही खसखस या पोळीला चिकटून राहते. तर दोन्ही बाजूने खसखस लावायची आहे.
आता इथे आपली पोळी लाटून झाली आहे. पोळीपेक्षा थोडीशी जाड मी ठेवली आहे, तर एवढीच जाडी ठेवायची आहे, फार पातळ किंवा एकदम जाडसुद्धा लाटायची नाही. याला आता कट करून घ्यायचं आहे. तर मी इथे पिझ्झा कटर घेतलंय, तुम्ही सुरीने कट करून घेतलं तरी चालेल. कापण्या या डायमंड शेपमध्येच असतात, त्यामुळे मी आता याला असं कट करून घेतेय. तर थोड्या मोठ्या कट केल्या म्हणजे दिसायलाही सुरेख दिसतात. आता पूर्ण कट करून घेतलंय, तर एका ताटात काढून घेऊया. अगदी सहज निघून येत आहेत. अशाच पद्धतीने आता मी आणखी एक पोळी लाटून घेतली आहे. यावरून पण दोन्ही बाजूने खसखस लावायची आहे आणि मग पहिलेप्रमाणेच याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जसा साईज हवा आहे, छोटा मोठा, त्याप्रमाणे कट करायचं आहे. तर इथे आता मी सगळ्या पोळ्या लाटून कापण्या तयार करून घेतल्यात. आता या तळून घ्यायच्या आहेत. शेवटची पोळी लाटताना मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तर आता छान गरम झालेलं आहे. यामध्ये सुरुवातीला आपण एकच कापणी टाकून बघूया, म्हणजे आपल्याला तेलाचा अंदाज येईल. तर याला छान रंग आलाय, म्हणजेच आपलं तेल पाहिजे तसं गरम झालेलं आहे. आता पटापट यामध्ये कापण्या घालायच्या आहेत आणि मीडियम फ्लेमवर तळून घेऊया. फार गॅस मोठा ठेवला तर याला पटकन रंग येईल आणि आतून या कच्च्या राहतील आणि थोड्या वेळाने मग नरम पडतील. आणि फार जरी तुम्ही गॅसची फ्लेम कमी ठेवली तरी या वातड होतात आणि तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचंय. तर या कापण्या तळताना तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला असं वाटलं की तेल फार गरम झालंय तर थोड्या वेळासाठी गॅस बंद करा आणि परत नॉर्मल झालं की मग गॅस चालू करा. आता झाऱ्याने याला असं सतत उलटसुलट करायचंय, म्हणजे एकसारखा रंग येतो. तर तुम्ही पाहू शकता छान याला रंग आलेला आहे. बाहेर काढल्यानंतर आणखी या थोड्याशा डार्क होतात, त्यामुळे आत्ताच काढून घ्यायच्या आहेत. या ज्या आपण थोड्याशा मोठ्या तयार करून घेतल्या होत्या त्या पण घालायच्या आहेत आणि मीडियम फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत. तर उलटसुलट करून मी या कापण्यासुद्धा तळून घेतल्या आहेत, काढून घेऊया. तर आपल्या इथे सगळ्या कापण्या तळून झालेल्या आहेत, खूप सुरेख दिसतायत आणि तितक्याच खुसखुशीत पण झालेल्या आहेत. अगदी मी एका हाताने जरी तोडली तरी सहज तुटतीये, म्हणजेच अजिबात कडक झालेल्या नाहीत. पूर्ण थंड झाल्या की एखाद्या कोरड्या बरणीत किंवा डब्यात भरून ठेवायच्या, अगदी महिनाभर सुद्धा छान राहतात. चहासोबत किंवा मुलांना डब्यात देण्यासाठी किंवा अगदी तुम्ही प्रवासाला जात असाल तर सोबत घेऊन जाऊ शकता. खायला अगदी बिस्किटाप्रमाणे लागतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक जरूर करत जा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.